Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी फॅक्टरी येथील डिपॉल इंग्लिश मिडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न झालं. अगदी प्लेग्रुप पासून ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी बहारदार कार्यक्रम सादर करून पालक व उपस्थितांची वाहवा मिळवली आहे. प्रारंभी दीपप्रज्वलनानं स्नेहसंमेलनाचं उद्घाटन गटशिक्षण अधिकारी मोहनीराज तुंबारे, मुख्याधिकारी नि- विकास नवाळे, केंद्रप्रमुख निलिमा गायकवाड, डॉक्टर जिमिल मेलकारापुराथू, प्राचार्य सँटो थॉमस, उपप्राचार्य James Matthew, father Thomas, sister Ruby, sister Mercy, sister any, father AB, father Shijo यांच्या उपस्थितीत पार पडलं. आमदार शिवाजी कर्डिले यांनी भ्रमणध्वनीद्वारे कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना मुख्याधिकारी विकास नवाळे म्हणाले, डिपॉल स्कूलचा जिल्ह्यात नावलौकिक असून या स्कूलच्या शिस्तीत तयार झालेले विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊन चांगल्या पदावर आहेत. हे निश्चितच अभिमानाची बाब आहे. शालेय शिक्षणाबरोबर कला, क्रीडा व क्षेत्रात विद्यार्थी आपला ठसा उमटवत आहेत. मी अनेक वर्षापासून डिपॉल स्कूलचं कार्य बघतोय. वर्षभरात उपक्रम राबवून संपन्न करून विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देण्याचं काम केलं जातं. यापुढील काळात देखील यांनी शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवावेत, असं आवाहन गटशिक्षण अधिकारी मोहनी राज तुंबार यांनी केलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी सामाजिक नाटिका, नृत्याविष्कार सादर करून उपस्थितांची मनं जिंकलेत. पालकांच्या उपस्थितीनं परिसर अगदी फुलून गेला होता. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डिपॉल इंग्लिश मिडियम स्कूलचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.